मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीच्या संदर्भात संपूर्ण शहरामध्ये अतिशय जोरदार धामधूम सुरू आहे. प्रचारसुद्धा काहींनी सुरुवात केलेली आहे. नगरसेवक पदासाठी व नगराध्यक्ष पदासाठी अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. अशा प्रसंगी आपण तालुक्यातील विविध पक्षाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची भेट घेऊन त्यांच्या पक्षाची भूमिका काय आहे ते आपण घेतो आहोत. आज आपण आहोत अजय जैन यांच्याकडे की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे तालुका अध्यक्ष आहेत. आज त्यांचं म्हणणं काय आहे या निवडणुकीच्या संदर्भात, त्यांच्या पक्षाची भूमिका काय आहे हे आता आपण समजून घेऊया. भाऊ, आपण काय सांगाल, आता मुक्ताईनगर नगरपंचायतच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण प्रत्येक तालुका अध्यक्षांचे म्हणणे आपल्या व्हिडिओमार्फत जनतेपर्यंत पोहोचत आहोत. तुम्ही भा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे तालुका अध्यक्ष आहेत, तर या निवडणुकीमध्ये नगरपंचायतची निवडणूक असताना आपल्या पक्षाची भूमिका काय राहील त्याबद्दल सांगा.
सध्या तरी स्थानिक पातळीवर काही चर्चा झालेली नाही आहे. तर जे वरच्या आमचे संपर्क प्रमुख किंवा जिल्हा प्रमुख जसे आदेश करतील त्यानुसार महाविकास आघाडी म्हणून जे उमेदवार असतील किंवा आम्ही जे उमेदवार ठरवू सगळे एकत्र बसून तसे आम्ही निवडणूक पार पाडू.
या संदर्भात काही मुलाखती वगैरे स्थानिक तालुका स्तरावर घेण्यात आल्या आहे का?
आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्याकडनं आम्ही आमच्या प्रकारचे जे उमेदवार आहे जे निवडून येऊ शकतात किंवा आम्ही उभे करू शकतात त्यांच्या आम्ही मुलाखती घेतलेल्या आहे. तसे आम्ही वर कळवलेला आहे. मग योग्य तो निर्णय सगळे महाविकास आघाडीचे जे वरचे वरिष्ठ मंडळी ते बसून ते घेतील त्या हिशोबाने आम्ही काम करू.
स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस या यांच्याशी काही चर्चा झाली आहे का?
हो, आमची एकदा बैठक झालेली आहे डॉक्टर जगजितदादा पाटील, खडसे साहेब यांच्यासोबत. पण आता दुसरी जी चर्चा आहे ते येणारे आता उद्या किंवा परवा आमचं जेव्हा फायनल होईल तेव्हा आमचे सगळे उमेदवार आम्ही बघू.
म्हणजे इथे या स्तरावर होईल की जिल्हा स्तरावर बैठक होईल?
जिल्हा स्तरावरचे ठरवतील, ते आदेश करतील तसं आम्ही खाली काम करू.
तर हे आहेत अजय भाऊ जैन, ज्यांची आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या माध्यमातून जी भूमिका आहे पक्षाची मुक्ताईनगर निवडणूक नगरपंचायतसाठी ती आपण घेतलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.